इकडे महाराष्ट्र आहे, इकडे आवाज फक्त आमचा चालणार, कायदा कानून फक्त आमचा चालणार, आमच्यावरती वरचढपणा करण्याची काहीच गरज नाही.
पण तिकडे त्यांना सांगायची काय गरज होती की आम्ही वॉर्डा वॉर्डामध्ये जाऊन अ, अ, कबूतरखाने उघडू? म्हणजे हे तुम्ही राजकारण नाही करतात आहे, तुम्ही वोट बँक पॉलिटिक्स नाही करतात आहे का? त्या अ, कबुतरांना तुम्ही दत्तक घ्या प्रत्येकाने, दहा तुमच्या घरात ठेवा, वेरांडामध्ये ठेवा, पाहिजे तर गच्चीत नेऊन घ्या आणि तिकडे त्यांना घाला ना.
आणि जर त्यांच्या प्रांतात जाऊन जर आम्ही असं केलं असतं, आमची अरेरावी केली असती, तर त्यांनी खपून घेतली असती का?
मुंबईमध्ये कबुतरांचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा वर आलेला आहे आणि मुंबईतल्या गिरगावामधून कबूतर गो बॅक टू राजस्थान आणि मारवाड अशा आशयाचे जे बॅनर आहेत किंवा जे पोस्टर्स आहेत ते आम्ही गिरगावकर टीमच्या माध्यमातून आता सगळीकडे पसरत आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आम्ही गिरगावकर टीमचे सदस्य आहेत, अ, शिल्पाजी आहेत माझ्यासोबत. कबूतर go back to Rajasthan Marwar, नेमकं हे म्हणण्याची वेळ का आली आहे तुमच्यावर आणि तसे तुम्ही बॅनर सुद्धा आता छापलेले आहेत, काय सांगाल?
अ, बघा, अ, एवढ्या वर्षापासून आम्ही सगळेजण एकत्र, सगळ्या जाती जाती धर्मातले लोक आम्ही एकत्र गिरगावात राहत होतो आणि हा फक्त आता गिरगावचा मुद्दा नाही राहिलेला आहे. पूर्वी काय होतं की सगळे एकत्र होतं, कधी कोणाला काही इश्यू झालेला नाही. पण आत्ता थोड्या थोड्या काळानंतर म्हणजे लास्ट गेले अ, काही वर्षापासून हे जैन समुदाय जो आहे तो खूप आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतो आहे. इस्पेशली मराठी हिंदू लोकं जी इथे राहतात त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारे अ, हे त्रास देतच राहतात. कधी घरं न देणं, कधी अ, लोकांना रस्त्यावरती त्यांचे धंदे लावा लावण्यासाठी मनाई करणं. आता ह्यांनी नवीन टॉपिक जो काढला आहे, म्हणजे हे कबूतर हा खूप छोटा सब्जेक्ट आहे, कबूतर म्हणजे हा खूप मोठा विषय नाही आहे, पण कबुतराचं त्यांना कारण हवं आहे. कबुतराचं कारण घेऊन त्यांना राजकारण करायचं आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हा संपूर्ण जो महाराष्ट्र आहे हा ते लोकं चालवतात, जैन समुदाय चालवतो. पण ते विसरतायत की जैन समुदाय हा खूप छोटा समुदाय आहे. इथे खूप महाराष्ट्रीयन लोकं, मराठी लोकं खूप संख्येने राहतात. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का की फक्त जैन लोकांनीच मतदान केलेलं आहे सरकारला, बाकी मराठी लोकांनी केलेलं नाही आहे. त्यांचा जो प्रांत आहे तो मोठा करावा ना, त्यांना काय त्या-, त्यांचं मन तेवढं स्ट्रॉंगली बोलतायत ना, तर त्यांनी त्यांचा प्रांत मोठा करावा, कबुतरांनाही सोबत घेऊन जावं, कारण की त्यांना कबूतर हा, अ, टॉपिक जास्त महत्त्वाचा वाटतोय माणसाच्या जीवापेक्षा. कबूतर आम्हालाही महत्त्वाचे आहेत, प्राणी जीव हा आम्हालाही महत्त्वाचा आहे, पण कबूतरच का? मग आम्ही कावळ्यांना मांस मच्छी देऊ का? त्यांच्या घरासमोर आम्ही टाकतो, मग तिथे येऊन कावळे खातील, चालेल का? आणि जर त्यांच्या प्रांतात जाऊन जर आम्ही असं केलं असतं, आमची अरेरावी केली असती, तर त्यांनी खपून घेतली असती का? जर त्यांच्या प्र-, प्र-, प्रांतामध्ये नव्वद टक्के लोकं जर नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि आम्ही दहा टक्के जाऊन नॉनव्हेज खाल्लं असतं, तर त्यांनी आमचं, आम्हाला सहन केलं असतं का? नसतं सहन केलं. तसंच आमच्या प्रांतात इकडे महाराष्ट्र आहे, इकडे आवाज फक्त आमचा चालणार, कायदा कानून फक्त आमचा चालणार, आमच्यावरती वरचढपणा करण्याची काहीच गरज नाही आणि करूही नाही.
नेमका अ, आम्ही गिरगावकरला यात काय विशेष वाटलं किंवा प्रामुख्याने हा मुद्दा उचलावा असं का वाटलं? गिरगावात काही असा प्रामुख्याने त्रास जाणवतोय का कबुतरांचा?
हे बघा, पहिली गोष्ट तर हा अ, मराठी मारवाडी हा आ- आत्तापासून नाही आहे, ठीक आहे. विषय काय झाला आहे की याच्या सुरुवात त्या लोकांनी केली, म्हणजे ब नॉनव्हेज कोणी कोळीनी विकायला नाही पाहिजे, नॉन व्हेजिटेरियन आम्हाला सोसायटीमध्ये नाही पाहिजे. ठीक आहे, हा विषय झाला कबुतरा. आता कबुतरापासून चालू झाला परत. आता कबुतरामध्ये काय झालं आहे की जेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, ऑर्डर्स दिले बी एम सीला की तुम्ही कबुतरखाने पब्लिक स्पेसेसमध्ये तुम्ही अ, दाणे घालणं बंद करा म्हणून. ठीक आहे, आता एक सिस्टम आहे, बी एम सी एक सिस्टम आहे, एक बॉडी आहे, आपण ज्यांना फॉलो केलं पाहिजे. तुम्हाला दाणे टाकायचं ना, त्या अ, कबुतरांना तुम्ही दत्तक घ्या प्रत्येकाने, झाडं तुमच्या घरात ठेवा, वेरांडामध्ये ठेवा, पाहिजे तर गच्चीत नेऊन घ्या आणि तिकडे त्यांना घाला ना. आपल्याला फक्त बी एम सीने जे सांगितलं ते त्यांचा अ, ते इन्स्ट्रक्शन फॉलो करायचं आहे.
खरं तर या सगळ्या मुद्द्यावरून भविष्यात कुठेतरी राजकारण सुद्धा तापेल का असं वाटतं का?
तुम्ही हं.
कारण जैन मुनींनी आता थेट आम्ही नवीन पक्ष स्थापन करू आणि त्या पक्षाचं जे चिन्ह आहे ते कबूतर असेल, शांतिदूत कबूतर असं देखील म्हटलेलं आहे. तर येत्या काळात भविष्यात मुंबईमध्ये कबुतरांवरून आणखीन राजकारण पेटेल का?
आता मला सांगा, या कबुतरावरनं राजकारण पण हे कोणी सुरुवात केलं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणजे आमचे अ, अ, माननीय आमदार मंगल प्रभात लोढाजी, जे आम्ही त्यांना अ, जैन लोकांचे आमदार म्हणतो, अ, त्यांचंही सुद्धा सांगतो. त्यांनी आता जेव्हा हे कबुतराचा एक मला वाटतं एक उद्घाटन सोहळा होता अ, संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये, ते उद्घाटन करून गेले पाहिजे होते, जे साधा प्रॉब्लेम त्यासाठी पण आम्ही विरोध केला नाही. ठीक आहे, ते जंगलात कुठेतरी एक बाजूला दिले, पण तिकडे त्यांना सांगायची काय गरज होती की आम्ही वॉडा वॉडामध्ये जाऊन अ, अ, कबूतरखाने उघडू? म्हणजे हे तुम्ही राजकारण नाही करतात आहे, तुम्ही वोट बँक पॉलिटिक्स नाही करतात आहे का?
आणि तिकडे जे राहतात लोक, जे जैन लोक राहतात, त्यांनी सुद्धा त्यांच्या घरांवरती जाळ्या लावल्यात. म्हणजे तुम्ही सेफ सेफ राहाल राहत आणि तुम्ही जगाला जे दुसरे लोक राहतात आजूबाजूला त्यांना तुम्ही धोक्यात टाकताय. म्हणजे हा हे कुठलं नियम झाला? तसं त्यांची ॲक्टिव्हिटी असणार तशीच आमची त्याच्या अगेन्स्ट आमचं उत्तर असणार.
मुद्दा आहे तो येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने वळण घेतो आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण त्याचसोबत मुंबईमध्ये जिथे जिथे कबूतरखाने उघडतील, जसं त्यांचं ॲक्शन असेल त्यावर आमची रिॲक्शन असेल असं सुद्धा म्हणणं आम्ही गिरगावकर या टीमचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.